काय म्हणता पुणेकर? मागची तीन वर्ष पुण्याच्या राजकारणात हा प्रश्न विचारला गेला. निवडणुकीच्या प्रचाराची लाईन म्हणून पुढे आलेला हा प्रश्न एकाच राजकारण्याच्या भोवती फिरत होता. ते नाव रवींद्र धंगेकर. कसब्याच्या पोटनिवडणुकीपासून रवींद्र धंगेकरांचं नाव सतत बातम्यांमध्ये आहे. सुरुवात विजयाच्या बातम्यांपासून झाली, त्यानंतर पराभवाच्या बातम्या आल्या, मग पक्षांतराच्या बातम्या आल्या आणि सध्याही धंगेकर बातम्यांमध्ये आहेत. सध्या पहिली बातमी आली रवींद्र धंगेकरांना एकनाथ शिंदेंनी समज दिल्याची. दुसरी बातमी आली एकनाथ शिंदे रवींद्र धंगेकर यांची पक्षातून हकालपट्टी करणार असल्याची. पण यापैकी काहीच झालं नाही. फक्त धंगेकरांनी आपल्या कव्हर फोटोवरून शिवसेनेचा लोगो हटवून पुणेकर फर्स्ट असा लिहिलेला फोटो टाकला. आता हे सुरू असताना धंगेकरांनी पहिल्यांदा चंद्रकांत पाटलांना घेरायचा प्रयत्न केला. आता चंद्रकांत पाटील हे राज्याचे कॅबिनेट मंत्री, भाजपचे वरिष्ठ नेते, भाजपच्या शीर्ष नेतृत्वाशी कनेक्टेड असलेले. दुसरीकडे धंगेकरांनी मुरलीधर मोहोळांवर थेट आरोप करत त्यांना घेरलं. जैन बोर्डिंग प्रकरणातला मोहोळ यांच्यावरचा वार थेट होता, वैयक्तिक होता. आता मोहोळ हे अमित शहांच्या खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री, पण धंगेकर त्यांच्यावर आरोप करतानाही थांबले नाहीत. कधी त्यांनी बाईट दिला तर कधी व्यंगचित्र दाखवलं. थोडक्यात काय तर रवींद्र धंगेकर महायुतीमधल्या ज्या नेत्यांना टार्गेट करतात ते काही साधेसुधे नेते नाहीत. मग अशातच धंगेकरांना शिंदेंनी समज दिल्याच्या बातम्या येतात, पण धंगेकर शांत होत नाहीत. धंगेकर माघार घेत नाहीत, बोलत राहतात, आरोप करत राहतात, भाजपच्या मोठ्या नेत्यांना टार्गेट करत राहतात. साहजिकच प्रश्न पडतो, धंगेकरांच्या मागे कोण? मुरलीधर मोहोळ यांनीही धंगेकरांच्या आरोपांवर बोलताना त्यांना चावी देणारा दुसराच असल्याची टीका केली आणि धंगेकरांच्या मागे कोण याची चर्चा पुन्हा वाढली. पण प्रश्न कायम राहतो, धंगेकरांच्या मागचा अदृश्य हात कुणाचा? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या प्रश्नाचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला धंगेकरांचा इतिहास पाहावा लागतो. धंगेकर शिवसेनेमधून नगरसेवक झाले, त्यानंतर मनसेत आले, मनसेमधूनही नगरसेवक झाले, त्यानंतर ते आमदारकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांनी कसबा विधानसभा मतदारसंघात भाजपच्या गिरीश बापट यांच्या विरोधात लढत दिली. धंगेकरांनी बापटांचं लीड कमी करण्यात यश मिळवलं, पण त्यांना बापटांचा पराभव करता आला नाही. अर्थात कसबा हा गिरीश बापटांचा बालेकिल्ला, तिथं बापटांची फाईट देत धंगेकर विरोधाचा चेहरा बनले, प्रस्थापित नेत्याला विरोध करणारा चेहरा. मनसेमधून धंगेकर काँग्रेसमध्ये गेले आणि दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या कसब्याच्या पोटनिवडणुकीला उभे राहिले. विरोधातला चेहरा ही प्रतिमा निर्माण करण्यात धंगेकरांना यश आलं ते या पोटनिवडणुकीत. भाजपकडून हेमंत रासने रिंगणात होते. लढत कसब्यात म्हणजे भाजपच्या बालेकिल्ल्यात होती. भाजपनं नेत्यांची पूर्ण फौज मैदानात उतरवली. शिंदे आणि दादांचाही फोर्स लागला.
तरीही रवींद्र धंगेकरांनी विजय मिळवला. भाजपच्या बालेकिल्ल्याला हादरा दिल्यानं धंगेकरांच्या विजयाची चर्चा सगळ्या राज्यात झाली. समोर मोठं आव्हान असून सुद्धा भाजपच्या बालेकिल्ल्यात विजय मिळवल्यानं धंगेकरांची विरोधाचा चेहरा ही प्रतिमा पक्की झाली आणि यातूनच त्यांची वोट बँक सुद्धा डिसाईड झाली. मग धंगेकरांचं टू व्हीलरवरून फिरणं, लोकांमध्ये सतत मिसळणं, पर्यायानं सर्वसामान्य राहणं याच्या चर्चा होत राहिल्या. धंगेकरांनी लोकसभा निवडणूक लढवली. पोर्श अपघात प्रकरणानंतर प्रशासनाला, सरकारला जोरदार विरोध केला. थोडक्यात काय तर महापालिका ते लोकसभा धंगेकरांची वोट बँक विरोधकाचा चेहरा याच मुद्द्यातून बिल्ड होत गेली. धंगेकरांचा राजकीय बेस आधी गिरीश बापट, मग भाजपचा फोर्स, तर कधी श्रीमंत बिल्डर अशा प्रस्थापितांना विरोध करण्यावर उभा राहिला. पण लोकसभा निवडणुकीत धंगेकरांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभेला त्यांच्या हातून कसबा निसटला आणि धंगेकर बॅकफुटवर गेले. राज्यात महायुतीचं सरकार आलं. धंगेकरांनी विरोध करणं सुरूच ठेवलं होतं, पण अशातच धंगेकर काँग्रेस सोडून शिंदेच्या शिवसेनेत गेले. एका बाजूला धंगेकरांची प्रतिमा होती विरोधाचा चेहरा, प्रस्थापितांना अंगावर घेणारा लोकांचा नेता. पण अशातच धंगेकरांचं नाव एका जमिनीच्या प्रकरणात चर्चेत आलं. कसबा मतदारसंघात लक्ष्मी रोडवर येणारी एक जागा धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर यांच्या नावावर आहे. साधारण साठ कोटी किमतीची ती जागा धंगेकर यांनी डेव्हलपमेंटसाठी ताब्यात घेतली, पण ती जागा वक्फ बोर्डाची असल्याचा दावा करण्यात आला. कामाला स्थगिती मिळाली आणि धंगेकरांच्या अडचणी वाढल्याचं बोललं जाऊ लागलं. धंगेकरांवर, त्यांच्या पत्नीवर कारवाई होणार अशी शक्यता वर्तवण्यात येऊ लागली आणि या प्रकरणात कात्रीत सापडल्यानंतरच कारवाई टाळण्यासाठी धंगेकरांनी शिंदे गटात जात सत्तेचा आधार घेतल्याचं बोललं जाऊ लागलं. पण शिंदे गटात गेल्यानंतर धंगेकर प्रचंड डॅमेज झाले. मुळात त्यांच्यावर कथित भ्रष्टाचाराच्या प्रकरणात आरोप झाले, त्यातही आरोपांची तीव्रता वाढली, कारवाईच्या चर्चा वाढल्या, तेव्हाच धंगेकर सत्तेसोबत गेले. विरोधाचा चेहरा असणारे धंगेकर सत्तेसोबत गेल्यानं सामान्य लोकांनी धंगेकरांवर टीका केली, ती विश्वासघात केल्याची. धंगेकरांनी विकासकामं होत नाहीत म्हणून शिंदे गटात जात असल्याचं सांगितलं. आपल्यावरचे आणि आपल्या पत्नीवरचे आरोप खोडून काढण्याचाही प्रयत्न केला, पण तो पुरेसा ठरला नाही. धंगेकर जेव्हा विरोधात होते तेव्हा असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि पुण्याच्या कित्येक पुरोगामी संघटनांनी, अभ्यासकांनी धंगेकरांना पाठिंबा दिला. धंगेकरांची विरोधाची लाईन उचलून धरली, त्यांच्यासाठी प्रचार सुद्धा केला. पण धंगेकरांनी थेट सत्तेत सहभाग घेतल्यानं पुण्यातल्या संघटनांनी, अभ्यासकांनी धंगेकरांपासून अंतर राखलं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे धंगेकरांची लोकांचा नेता ही प्रतिमाच संपुष्टात आली. विरोधातले धंगेकर सत्तेत गेले तेही आरोप झाल्यानंतर, त्यामुळे प्रस्थापितांच्या विरोधात लढून निर्माण केलेली इमेज डॅमेज झालीच, पण सोबतच वोट बँक सुद्धा. आता मुळात धंगेकर सत्तेच्या संरक्षणासाठी जसे शिंदे गटात गेले तशीच त्यांना पुण्यातली शिवसेनेची स्पेस सुद्धा घ्यायची होती. पण भाजपनं पुण्यात आपली ताकद प्रचंड वाढवली आहे. त्यातही धंगेकरांना ज्या कसब्यात भाजपला आव्हान द्यायचंय तो कसबा भाजपनं फक्त पुन्हा मिळवलाच नाही तर सगळ्या बाजूंनी सिक्युअर सुद्धा केला. साहजिकच लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये धंगेकरांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला आणि अशात भाजपच्याच मित्रपक्षात सहभागी झाल्यानं विधानसभा मतदारसंघापुरते लिमिटेड झालेल्या धंगेकरांचं राजकारण आणखी मर्यादित झालं. इथंच धंगेकरांसमोर एक त्रांगडं उभं राहिलं, कुठली भूमिका घ्यायची या प्रश्नाचं उत्तर शोधायचं. आता हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण म्हणजे धंगेकर शिंदे गटात पर्यायानं सत्तेत गेल्यानंतर शांत झाले. साहजिकच त्यांची वोट बँक त्यांच्यापासून दूर जाणार का असा प्रश्न निर्माण झाला आणि मग धंगेकरांनी पुन्हा एकदा आपली विरोधाची लाईन वापरायला सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला लक्ष्य केलं कसब्याचे भाजप आमदार हेमंत रासने यांना. धंगेकरांनी रासनेंच्या विरोधात फ्लेक्सबाजी केली. आपण सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडत राहणार असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला, पण हा मुद्दा मतदारसंघापुरताच मर्यादित झाला. त्यातही याची ना माध्यमांमध्ये चर्चा झाली आणि ना कसब्यातल्या कट्ट्यांवर. उलट यातून धंगेकरांवरच टीका झाली, मित्रपक्षातल्या आमदाराला लक्ष्य केल्याची. पहिला डाव फेल गेल्यानंतर धंगेकरांना दुसरी संधी मिळाली ती भाजपच्या मोठ्या नेत्यांना टार्गेट करत. पुण्यात गोळीबाराची घटना घडल्यानंतर धंगेकर पिक्चरमध्ये आले आणि त्यांनी पुण्यातल्या कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न विचारले. यातूनच त्यांनी चंद्रकांत पाटील यांना लक्ष्य केलं. पण आरोप करताना पुरावे देता न आल्यानं आणि आपले आणि आपल्या मुलाचेच फोटो समोर आल्यानं धंगेकर बॅकफुटला गेले. पण या प्रकरणात धंगेकरांची कोंडी झाली असली तरी असीम सरोदे धंगेकरांना कायदेशीर मदत करायला पुढे आले. सामान्य नागरिकांशी संबंधित प्रश्न असल्यानं धंगेकरांची विरोधाची लाईन चर्चेत आली आणि धंगेकरांना पुन्हा पाठिंबा मिळायला सुरुवात झाली. मग हीच गोष्ट हेरलेल्या धंगेकरांनी जैन बोर्डिंगचं प्रकरण सुद्धा लावून धरलं. धंगेकर आपल्याच मित्रपक्षाच्या केंद्रीय राज्यमंत्र्यांना विरोध करत मेनस्ट्रीममध्ये आले. इथं त्यांनी पुण्यातल्या संघटनांचा पाठिंबा मिळवण्यात सुद्धा यश मिळवलं. आपल्यावर कारवाई झाली तरी पुणेकरांसाठी लढत राहणार, पुणेकर फर्स्ट अशी विधानं केली आणि मित्रपक्षापेक्षा किंवा युतीपेक्षा पुणेकरांना आपण प्राधान्य देतो हे नरेटिव्ह बिल्ड करण्याचा प्रयत्न केला. पण कारवाईची टांगती तलवार कायम असल्यानं सत्तेपेक्षा पुणेकरांना प्राधान्य देतो हा मुद्दा ते ताकदीनं मांडू शकले नाहीत. सत्तेमुळे मिळणारी सुरक्षा एका बाजूला आहे, पण शांत बसले तर विरोधाच्या बेसवर प्रस्थापितांशी लढून तयार केलेली वोट बँक, बनवलेली इमेज या दोन्ही गोष्टी संपुष्टात येऊ शकतात, जे धंगेकरांच्या राजकारणाला मोठा ब्रेक लावू शकतं. त्यामुळेच धंगेकरांच्या मागे अदृश्य हात असण्यापेक्षा प्रत्यक्षात ही त्यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. हा विरोधाचा बेस सोडला, वोट बँक हल्ली तर आधीच राजकीय मर्यादा वाढलेल्या असताना धंगेकरांची राजकीय कोंडी आणखी वाढू शकते. त्यामुळे भाजपच्या नेत्यांना टार्गेट करण्यामागे कुठल्याही अदृश्य हातापेक्षा धंगेकरांसाठी हा प्रश्न राजकीय अस्तित्वाचा आहे असंच म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांच्या मागे कुठला अदृश्य हात असेल की आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपलं अस्तित्व राखण्यासाठी धंगेकरांनी विरोधाची लाईन पुन्हा सुरू केली आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.